एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर समाज आक्रमक, रास्ता रोको, पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत सरकारला दिला निर्वाणीचा इशारा. पंढरपूर प्रतिनिधी. गेली अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या धनगर समाजात एसटी आरक्षण अंमलबजावणी मागणीसाठी पंढरपुरात धनगर समाजातील राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. यामध्ये माऊली हळणवर सोलापूर, दिलीप बोराडे जालना, यशवंत गायके बीड, विजय तमनर अहिल्यानगर, गणेश केसकर सातारा, योगेश धरम पुणे येथील धनगर समाज बांधवांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाच्या चौथ्या दिवशी उपोषणकर्त्यांची तब्येत खालावत असल्याने आंदोलनाचे 5 दिवस उलटून गेले तरीही राज्यकर्ते आणि जिल्हा प्रशासनाने कोणतीही दखल न घेतल्याने धनगर समाज आक्रमक झाला असल्याचे दिसून आलं. शुक्रवारी सकाळी प्राध्यापक सुभाष मस्के यांच्या नेतृत्वाखाली कासेगाव येथे रास्ता रोको आंदोलन करताना सुभाष मस्के यांच्यासह धनगर समाजातील कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन सोडण्यात आले. तर दुपारी छत्रपती शिवाजी महाराज चौक जिजामाता उद्यान येथील पाण्याच्या टाकीवर चढून धनगर समाजातील विश्रांतीताई भुसनर यांनी आंदोलन केले. यावेळी त्यांना खाली उतरण्याची विनंती उपोषणकर्त्यांनी केल्याने त्या खाली आल्याने पुढील अनर्थ टळला. यानंतर आक्रमक झालेल्या धनगर समाजातील बांधवांनी शासनाने तात्काळ एसटी आरक्षण अंमलबजावणी करावी, अन्यथा राज्यभर याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा दिला आहे. हळूहळू आंदोलनाला व्यापक स्वरूप प्राप्त होत असून धनगर समाजातील राज्यातील नेते मंडळी तसेच राजकीय नेते मंडळी, पदाधिकारी भेट देत आहेत.